नमस्कार, मी निवेदिका दीपाली कुरकुटे आपले सर्वांचेच AB AGRO Hindustan या प्लॅटफॉर्मवरती स्वागत आहे. आपण देत असलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. नेहमीप्रमाणे आजही आपण शेती व शेतीपूरक व्यवसायासंबंधी परिपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. आजकाल अनेक शेतकरी आपल्या आर्थिक साधनामुळे शेती सोडून इतर व्यवसायांकडे वळत आहेत. हवामान बदल हे शेतकऱ्यांसाठी खूप मोठे आव्हान आहे. भारतातील पंच्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्त शेतकरी पारंपरिक शेती तंत्रांचा वापर करतात. शेतीतून अधिक नफा मिळवण्यासाठी आपण आधुनिक तंत्र जसे की ग्रीन हाऊस शेतीचा अवलंब केला पाहिजे. हरितगृह शेती हे खरोखरच एक व्यवहार्य आणि फायदेशीर व्यवसाय मॉडेल असू शकते, परंतु कोणत्याही व्यवसायाप्रमाणे यश हे स्थान, पीक निवड, बाजारपेठेतील मागणी, कौशल्य, गुंतवणूक आणि ऑपरेशनल कार्यक्षमता यासह विविध घटकांवर अवलंबून असते. नेमकी ग्रीन हाऊस शेती म्हणजे काय? हरितगृह शेती हा एक प्रकारचा शेती आहे जिथे पिके बंदिस्त वातावरणात घेतली जातात. ग्रीन हाऊस वेगवेगळ्या सामग्रीपासून बनले जाऊ शकतात, परंतु त्या सर्वांचा उद्देश वनस्पतींच्या वाढीसाठी एक नियंत्रित वातावरण तयार करणे आहे. महाराष्ट्रात राज्याच्या मोठ्या कृषी उद्योगामुळे हरितगृह शेती अधिक लोकप्रिय होत आहे. हरितगृह शेतकऱ्यांना वर्षभर पिके वाढवण्याची क्षमता देतात, तसेच संरचनेत तापमान आणि आर्द्रता पातळी नियंत्रित करतात. हे अधिक सातत्यपूर्ण पीक उत्पादन आणि उच्च गुणवत्तेच्या उत्पादनासाठी अनुमती देते. ग्रीन हाऊस कार्य कसे करते हे आपण समजून घेऊया. सूर्य उगवल्यावर त्याची किरणे या खोलीत शिरून येथील जमीन व वनस्पतींना ऊब देतात. या प्रभावाने तेथील तापमान वाढून वनस्पतींसाठी अनुकूल अशा पोषक वातावरण तयार होते. त्या खोलीतील उष्णता बाहेर जाण्यास जागा नसल्यामुळे ती उष्णता तेथेच कोंडली जाते व त्यामुळे तेथील वनस्पतींचे रात्री पण कमी तापमानापासून संरक्षण होते. साधारणतः अतिशीत वातावरण असलेल्या ठिकाणी अथवा देशात वनस्पती संशोधन करण्यास या व्यवस्थेचा उपयोग होतो. यात वनस्पतीची पोषक असणारी सूर्यप्रकाशाची नैसर्गिक प्रक्रिया वापरण्यात येते. ग्रीन हाऊस सामान्यतः पारदर्शक प्लास्टिक किंवा काचेचे बनलेले असतात, ज्यामुळे सूर्यप्रकाश आत प्रवेश करू शकतो आणि वनस्पतींना उबदार करू देतो.
हे नियंत्रित वातावरण पीक वाढीसाठी अनुकूल परिस्थिती प्रदान करू शकते आणि कीड आणि रोगांपासून त्यांचे संरक्षण करू शकते. महाराष्ट्रात हरितगृहाखाली पुढील पिके घेतली जातात. त्यामध्ये हरितगृह शेतीचा उपयोग भाज्या, फळे आणि फुले यासह विविध प्रकारची पिके वाढवण्यासाठी केला जाऊ शकतो. तुमचे ग्रीन हाऊस तयार झाल्यानंतर तुम्ही विविध पिके घेण्यास सुरुवात करू शकता. महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय पर्यायांमध्ये टोमॅटो, काकडी, मिरी आणि वांगी यांचा समावेश होतो. योग्य काळजी आणि व्यवस्थापनासह तुमच्या ग्रीन हाऊस फार्ममध्ये जास्त प्रमाणात ताजे उत्पादन मिळू शकते, जे तुम्ही स्थानिक बाजारपेठेत विकू शकता किंवा भारताच्या इतर भागांमध्ये आणि त्या पलीकडेही निर्यात करू शकता. महाराष्ट्रातील ग्रीन हाऊसमध्ये उगवलेल्या काही पिकांमध्ये टोमॅटो, काकडी, शिमला मिरची, मिरची आणि घेरकिन्स यांचा समावेश होतो. ही पिके वर्षभर घेतली जातात, हंगामा कोणताही असो. यामुळे या भाज्यांचा बाजाराला स्थिर पुरवठा सुरक्षित होतो आणि इतर राज्यांमधून आयातीवर अवलंबून राहणे कमी होते. महाराष्ट्रात टोमॅटो, काकडी, मिरपूड आणि फुले यांसह विविध पिकांसाठी हरितगृह शेती मोठ्या प्रमाणावर केली जाते. हरितगृह शेती कशी सुरू करावी? तर हरितगृह शेतीसाठी पायाभूत सुविधा, उपकरणे, मजूर आणि कच्चा माल यावर मोठा खर्च करावा लागतो. हरितगृह शेती यशस्वी होण्यासाठी तांत्रिक, आर्थिक आणि विपणन ज्ञान असणे आवश्यक आहे. हवामान आणि भौगोलिक वैशिष्ट्यामुळे महाराष्ट्र हरितगृह शेतीसाठी अनुकूल आहे. राज्यात उष्णकटिबंधीय हवामान आहे, ज्याचे सरासरी तापमान वीस ते पंचवीस डिग्री सेल्सिअस असते. महाराष्ट्रातील लांबलचक समुद्र किनारा लाभला आहे, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात सूर्यप्रकाश मिळतो. या व्यतिरिक्त राज्यात पुरेसा पाऊस पडतो, जो हरितगृह शेतीसाठी आवश्यक आहे. तसेच शेतकऱ्यांना हरितगृह उभारण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी राज्य सरकारने अनुदान आणि कर्ज देखील दिलेले आहे. हरितगृह शेतीचे फायदे. तर वर्षभर उत्पादन मिळते, कारण हरितगृह बाह्य हवामानाची पर्वा न करता वर्षभर मशागत करण्यास परवानगी देतात, ज्यामुळे शेतकरी हंगामाबाहेर पिके घेण्यास सक्षम होतात. नियंत्रित वातावरण तयार होते, कारण हरितगृह तापमान, आर्द्रता, प्रकाश आणि कीटकांवर नियंत्रण ठेवतात, ज्यामुळे उच्च उत्पादन आणि चांगल्या दर्जाचे उत्पादन मिळू शकते. उच्च उत्पन्न मिळणे, कारण अनुकूल परिस्थितीसह हरितगृह शेती पारंपरिक खुल्या शेतातील शेतीच्या तुलनेत जास्त उत्पन्न देऊ शकते.
पीक विविधता करण्याच्या दृष्टीने फायदा होतो, कारण ग्रीन हाऊस विविध प्रकारच्या पिकांची लागवड करण्यास सक्षम करतात, ज्यामध्ये विदेशी किंवा उच्च मूल्य असलेल्या पिकांचा देखील समावेश होतो, जे एखाद्या विशिष्ट प्रदेशात खुल्या शेतात शेतीसाठी योग्य नसतात. आणखी काही फायदे आहेत, जसे की कट फ्लॉवर व भाजीपाला उत्पादन होते, कुंड्यांमधील लागवड उपयोगी ठरते, पिकांचे यांचे उत्पादन निघते, भाजीपाला व शोभिवंत रोपांच्या रोपवाटिका तयार करता येतात, ऊती संवर्धन, रोपांचे बळकटीकरण करता येते, भाजीपाला पिकांच्या जातींचे व बीजांचे उत्पादन घेता येते, पिकांचे संशोधन व विकास करण्यास बळकटी मिळते. अशा प्रकारे आज आपण ग्रीन हाऊस शेतीबद्दल त्याचा अर्थ, कार्य कसे करते, सुरुवात कशी करावी, कोणती पिकं घ्यावी लागतात आणि शेती कशी आपल्यासाठी फायदेशीर ठरते याविषयी अत्यंत सोप्या भाषेत समजून घेतले आहे. आणखी माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करूच. तर अशीच नवनवीन शेती व शेती व्यवसायासंबंधी माहिती जाणून घेण्यासाठी आपण आपल्या AB AGRO Hindustan या प्लॅटफॉर्मला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि असेच कायम आपल्या संपर्कात राहा. धन्यवाद.